स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच या घडीची खळबळजनक बातमी. सचिन वाझेंनी अनिल देशमुखांवर गंभीर आरोप केलेले आहेत.
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है. उधर पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है. सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है. मैंने सारे इसको दिए हैं.
Please, please, please shut your camera. Not allowed. This is not.
सारे एविडेंस मैंने दे दिए.
और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम? हाँ?
और किसी का नाम बता सकते हैं?
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
या ठिकाणी पैसे जायचे आणि जयंत पाटलांचं पण नाव या ठिकाणी सचिन वाझे यांनी घेतलेलं पाहायला मिळते. काय प्रतिक्रिया असेल पहिली?
सचिन वाझे हा महाविकास आघाडीचा ब्लू आयड बॉय होता सरकारच्या, त्यांचा कलेक्शन एजंट होता. उद्धव ठाकरे असतील, अनिल देशमुखजी असतील आणि महाविकास आघाडीचे असंख्य नेते ह्यांना सचिन वाझे हा ओसामा बिन लादेनपेक्षाही कमी वाटायचा, समजून घ्या ना. ते तसंच उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. म्हणून जेव्हा सचिन वाझे बोलतो तेव्हा महाविकास आघाडीची सत्यता, की जी काय सत्य परिस्थिती होती, पैसे कसे घ्यायचे, वसुली कशी व्हायची, कोणाच्या माध्यमातून व्हायची, या सगळ्याची जी सत्य परिस्थिती आहे ती सचिन वाझेंनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आता पेनड्राईव्ह हलून हलून दाखवणारे अनिल देशमुखांनी आता सांगावं, समोर येऊन खुलासा करावा, सांगा, हिंमत असेल तर सांगावं की बाबा सचिन वाझे जे बोलतोय तो खोटं बोलतोय.
अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा आरोप सचिन वाझेंनी केला. देशमुख पैसे घ्यायचे याचे सीबीआयकडे पुरावे असल्याचंही त्यांनी सांगितलंय. फडणवीसांना पत्र लिहून ही सर्व माहिती दिली असल्याची माहिती सुद्धा सचिन वाझेंकडून आली आहे. पत्रात जयंत पाटील यांच्यासह इतरांचंही नाव असल्याचं सचिन वाझे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा. त्यामुळे वाझेला नोकरीत कोणी आणलं, त्या नोकरीत पुन्हा घेण्याच्या पेपरवर सह्या कोणी घेतल्या, कोणी केल्या आणि त्याला आशीर्वाद कोणाचा होता हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. त्यामुळे आज जो सचिन वाझेने आरोप केलाय त्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे.